नमस्कार मंडळी, mirarecipe मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला उपवास असतो आणि आपण साबुदाणा भिजत घालायचं विसरूनच जातो. तर मंडळी, ही झटपट रेसिपी एकदा नक्की करून बघा. एक वाटी साबुदाणा आपण तो मिक्सरला बारीक करून घेऊ. आपल्याला हा साबुदाणा जास्तही बारीक पीठ करायचं नाही, थोडासा जाडसरच आपल्याला हा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने हा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, थोडं थोडं करत हा साबुदाणा मी दोनदा मिक्सरला थोडा थोडा घेऊन बारीक करून घेत आहे. हे बघा, या पद्धतीने आपण साबुदाणा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता आपण ज्या वाटीने आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी घेऊ. छान मिक्स करूया. तुम्ही बघू शकता साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी आलेलं आहे. एवढं पाणी आपल्याला याच्यामध्ये ठेवायचं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवू आणि 15 ते 20 मिनटं हा साबुदाणा भिजत ठेवूया. मस्तच. आता आपण पुढची तयारी करू. शेंगदाणे, हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घ्या. तुम्हाला जेवढं तिखट आवडतं तेवढी जास्त हिरवी मिरची घ्या. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, थोडंसं मीठ, आता याचं झाकण लावूया आणि मिक्सरला जाडसर शेंगदाण्याचं कूट तयार करूया. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. मस्तच. शेंगदाणे हिरवी मिरचीचं कूट इथे आपलं तयार झालेलं आहे. आता आपण एक बटाटा या पद्धतीने बारीक चिरून घेऊ. आता आपण कढईमध्ये एक चमचा साजूक तूप, तुम्ही इथे तेल घेतलं तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये बटाटा मिक्स करूया. छान मिक्स करून घेऊ. आता आपण बटाटा लवकर मऊ होण्यासाठी चिमूटभर मीठ घेऊ. छान मिक्स करू. झाकण ठेवू आणि 2 ते 3 मिनटं बटाटा छान मऊ शिजून घेऊ. अधूनमधून मिक्स करत राहू. 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता साबुदाणा खूप छान मऊ भिजलेला आहे. जर तुम्हाला इथे वाटत असेल साबुदाणा थोडा कच्चा आहे तर अजून झाकण ठेवून 10 मिनटं साबुदाणा भिजून घ्या. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट मिक्स करूया.
चवीनुसार मीठ. मस्तच. जर मंडळी तुम्हाला ही रेसिपी आवडली तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. खूप सोपी झटपट रेसिपी आहे. हे बघा, या पद्धतीने आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. चला आता आपण साबुदाणा परतून घेऊ. बघू शकता बटाटो खूप छान मऊ शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये साबुदाणा मिक्स करून घेऊ. मस्तच. आता आपण बारीक गॅसवर 1 मिनटं परतून घेऊ. झाकण ठेवूया, 1 मिनिटाची वाफ काढून घेऊ. 1 मिनिटानंतर अजून 2 ते 3 मिनटं साबुदाणा छान मिक्स करत परतून घेऊ. मस्तच. खूप सोपी झटपट रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदा तरी नक्कीच बनवून बघा. बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर साबुदाणा खूप छान परतलेला आहे. चवीला तर एकदम भन्नाट लागतो. एकदा तरी नक्कीच बनवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि छान राहा. धन्यवाद.